नमस्कार मंडळी, उद्या आहे भोगी आणि त्यानंतर लगेच मकर संक्रांती आहे. तर या दोन्ही दिवसांची तयारी करायची आहे, भरपूर सामान आणायचं आहे आणि सामान विसरायला नको, त्यासाठी मी काय करते हे तुम्हाला मी आता सांगते. चला, ज्या काही वस्तू आपल्याला घेऊन यायच्या आहेत मार्केटमधून त्या मी लिस्ट करून लिहून काढते सगळ्या एक एक करून. सगळ्यात आधी आपली भोगीची तयारी, त्यासाठी भोगीची भाजी. पेन पण संपला की काय काय माहिती. आता अक्षर काय एकदम छान असं नाही काढणार. पण दुसरं म्हणजे आपल्याला पाहिजे बाजरीचं पीठ, त्यानंतर तीळ आणि लाडू. आता हे बघूया लाडू बनवायचे की आणायचे, आणि जर ते आणायचे असतील तर चिक्कीचा गूळ जर बनवायचे असतील तर चिक्कीचा गूळ घेऊन यायचा, नसेल बनवायचं तर मग डायरेक्ट लाडू घेऊन यायचे तिळाचे. वेळ भेटेल त्याप्रमाणे ते ठरवूया. त्यानंतर केसांना मेहंदी लावायची आहे, केसांना मेहंदी आणि हातावर पण काढायची आहे. आता हे तर काही विसरायला नको म्हणून लिहून ठेवते तरी. त्यानंतर काय करायचं आहे, ओसा आणायचा आहे. संक्रांतीचा ओसा आणायचा आहे, म्हणजे विड्याचं सामान जे असतं ना सगळं. पेनला काय झालं ह्या. त्यानंतर विड्याचं सामान आणायचं आहे. आमच्याकडे विडा घेतला जातो, तर ते हळकुंड, खोबरं, खारीक, लवंगा वगैरे ते सगळं घेऊन यायचं आहे. ते मेन आहे, त्याच घेऊन येते. त्यानंतर सुगड आणायचे आहेत. त्याच्यानंतर काय लागतं अजून, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडी सिलेक्शन. संक्रांतीला कुठली साडी घालायची हे पण ठरवायचं आहे, कारण ब्लाऊज वगैरे होत नाही, तर मग त्यामुळे आधीच ते सिलेक्ट करून ठेवायचं की कुठलं घालायचं आहे, काय ब्लाऊज घालायचं हे सगळं. तर ही सगळी जी कामं आहेत ती मला या सणानिमित्त आलेली कामं आहेत, 1-2 दिवसात करायची आहेत. त्यानंतर अशी काही कामं आहेत की ती मला म्हणजे कधीही केली तरी चालतील, पण करायची आहेत, महत्त्वाचे आहेत, तर ते मी वेगळं लिहून ठेवते. हे बघा, ह्याचं कसं की हार्ड अँड फास्ट नाही आहे, आजच करायचं असं नाही, पण ते करायचं आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे प्लंबर, थोडं पाणी जे आहे बाथरूममधलं वगैरे त्याचं प्रेशर कमी झालेलं आहे, त्यामुळे ते प्लंबरला कॉन्टॅक्ट करायचं आहे. तर इलेक्ट्रिशियनकडे हे काम आहे की ड्रिल करायचे आहेत 2-3 ठिकाणी, ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर फर्निचर, तर हे फर्निचरचं मी तुम्हाला नंतर सांगेन काय आहे काम, पण ते मी नेक्स्ट मंथमध्ये केलेलं आहे की ह्या महिन्यात नाही करायचं आहे. त्यानंतर बँकेत जायचं आहे, KYC update करण्यासाठी सांगितलं आहे, तर बँक KYC ह्याच्यासाठी मला जायचं आहे.
त्यानंतर प्लॉटचे पेपर्स आणायचे होते, ते मी काल आणले आहे. हे काम आपलं डन झालेलं आहे. काल पेपर्स घेण्यासाठीच आम्ही गेलो होतो. त्यानंतर विंडो नेट, तर बाहेरची हॉलची जी विंडो आहे ना त्याला नेटची विंडो बनवून घ्यायची आहे. तर हे काम महत्त्वाचं आहे. तर ही सगळी कामं जी आहेत ना ती एक दोन दिवसातच करायची अशी नाही, पण ती करायची आहेत. तर ती वेगळी लिहून ठेवते आणि त्या त्या दिवशी जे काम करायचं की आजच करायचं आहे, जसं की आता हे संक्रांतीची कामं, तर ही सगळी मी वेगळी लिहून ठेवते की ती आजच्या आज आपल्याला करायचीच आहेत, आज किंवा उद्या 2 दिवसात करायची आहेत. तर अशा पद्धतीने आपण जेव्हा लिस्ट करून ठेवतो ना तेव्हा आपलं काम इझी होतं आणि कुठलीही गोष्ट आपण विसरत नाही. तर आता याच्यात आणखीन लिस्ट ही वाढत जाईल, जसं लक्षात येईल तसं ॲड करत जाते मी याच्यात. आता ही चिठ्ठी सोबत घेऊन जायची नाही, तर याचा फोटो काढून घ्यायचा मोबाईलमध्ये, जेव्हा आपली लिस्ट पूर्ण होईल तेव्हा, आणि ते घेऊन जायचं, म्हणजे आपल्याला बघता येतं. हे सगळे तोरण वगैरे काल वॉश केले, भरपूर धूळ झाली होती याच्यावरती. दिवाळीत लावले होते, नवीनच आणले तेव्हा, तर तेव्हापासून धुतलेच नव्हते, त्यामुळे सगळे वॉश करून घेतले आता. आणि बघा किती नवीन एकदम वाटायला लागले. त्याच्यातले एक जुनं आहे हे, तर हे मला वाटत नाही की आता यूज करावं, आता हे टाकूनच देते. पण हे जे नवीन आहेत ते परत लावायचे आहेत. आणि याला वॉश करायचं अगदी इझी आहे. सर्फचं पाणी करायचं आणि त्याच्यात हे भिजत ठेवायचे, थोड्या वेळाने असं 2-3 पाण्याने विसळून घेतलं की स्वच्छ होऊन जातात. इथे बघा तुळशीचं लग्न होतं ना तेव्हा हे सगळं लावतो ना आपण, हे असं बाशिंग लावतो, बांगड्या वगैरे, आणि हा ऊस पण लावतो. ऊसाचं काय म्हणतात हे वाडं असतं ते लावतो. तर हे पूर्ण सुकून गेलं आणि मी काढलंच नव्हतं, म्हटलं जाऊ दे असू देत ना, काय फरक पडतो. आणि आज मी बघते तुळशीला पाणी घालायला आली तर बघा हे वाडं आहे ना, याच्यातून ऊस उगवलेलं आहे अक्षरशः. हे बघा हे उगवलेलं आहे, दिसतंय. हे झाडं पूर्ण सुकलेलं आहे पण तरी पण त्याला ऊस उगवून आलेला आहे. हे काढलं नाही तर ऊस म्हटलं असेल आता मी इथेच माझं घर बनवतो. आणि हे बघा अक्षरशः इथून सुकलेलं ह्याच्यातून पण हे फुटलेलं आहे असं. आता ऊस येणार इथे घरात, कुंडीत ऊस येणार आहे आता. ऊसात काय कुंडीत आला ऊस असं लिहिते. तर आता बघूया कसं किती मोठं होते. पण तुळस आहे ना त्याला प्रॉब्लेम होऊ शकतो, तर आपण काढून दुसऱ्या कुंडीत लावता येईल. पण मग इतकं आश्चर्य वाटलं, मी म्हटलं काय हे गवत काय आलं म्हणून बघायला गेले तर हे असं दिसतं ना जरा ऊसासारखं, पण मला वाटलं गवत आलं म्हणून बघायला गेले तर हे याच्यातूनच फुटलेलं होतं. आणि हे आपलं बेलाचं झाड बघा किती सुंदर आलं, खूप वरतीपर्यंत बाहेर पण गेले मी, पत्र्याच्या बाहेर असं त्याचा शेंडा केलेला आहे. खूप छान, रोज बेल व्हायला पण बरं पडतं. याच्यासोबतच आपण जो नारळ पण लावला होता किती छान उगवलाय बघा.
मस्त असा उगवून आलेला आहे आणि इतकं प्रसन्न वाटतं ना याला पाहिल्यानंतर. खूप दिवसांनी नारळ इतका मोठा झालेला आहे. आणि नॉर्मली मी इथे देव्हाऱ्यात ठेवायची या बाजूला, पण आता तो उंच झाल्यामुळे मग मला बाहेर ठेवायला लागतोय. देव्हाऱ्याच्या बाजूला ठेवलाय. आज जेवणामध्ये दोडक्याची रस्सा भाजी केली होती आणि सगळं आवरल्यानंतर संध्याकाळी मी गेले खाली मार्केटमध्ये. हळकुंड वगैरे, लवंग तुम्हाला म्हटलं नाही सगळं घ्यायचं होतं, ते शॉपमध्ये गेले. आताच जाऊन आले मार्केटमधून आणि सगळं सामान घेऊन आले. हे बघा, हळदी कुंकू लावले. आमच्याकडे सुगड घेतात ना ते, म्हणजे खण घेतात, तेव्हा मग एकमेकींना जे विकणार आहेत ते आणि आपण एकमेकींना हळदी कुंकू लावतात, त्यांनीच लावले. कुकर लावला आहे मी. थोडंसं सामान पण संपलं होतं, म्हणजे काय ग्रोसरीमधलं इडली रवा, पोहे वगैरे. तो इडली रवा तर तुम्हाला दाखवलं होतं ना, एकदम बकवास लागले मला, तर बिलकुल आवडलं नाही ते. पण ह्यांना आवडलं तर मग त्यांना करून देईल. पण आमच्यासाठी पुन्हा हा इडली रवा आणलेला आहे आणि पोहे. तर ह्या 2-3 वस्तू आहेत ना, त्या मला परत एकदा जाऊन, म्हणजे महिन्याला आणल्या तरी अजून एकदा मध्ये जाऊन आणावे लागतात. आधी गॅस बंद कर. आणि तिथूनच मग विड्याचं सामान पण आणलं. तर हे बघा, खारी विड्याचं सामान माझा 25चा विडा आहे, तर सगळं जे सामान आहे ना ते 25-25 लागतं. ही खारीक आणलेली आहे. खारीक, खोबरं, लवंग, विलायची, त्यानंतर हळकुंड, असं बरंच काय काय असतं. तर तुम्हाला दाखवते एक एक करून. तर हे खारीक मीही आणली काळीवाली. मागच्या वेळेस तुम्हाला म्हटलं ना मला काळीच घ्यायची होती, पण मी ती घेऊन आले होते, तर म्हटलं यावेळेस काळी घेऊया. तर हे पाव किलो मी घेतले, याच्यात 25 असतीलच किंवा जास्तच असतील. तर खारीक घेतलेली आहे, खोबरं आहे. खोबरं हे मी पाव किलो घेतलं, त्याच्यात 4 वाट्याच आल्या होत्या, मला 5 वाट्या हव्या होत्या. आणि पुन्हा आणखीन एक्स्ट्रा आपण 2 वाट्या घेतल्या, 2 वाट्या घेतल्या पुन्हा. आणि गूळ घेतलेला आहे चिक्कीचा. तर मी काय केलं, थोडेसे लाडू पण आणले आणि चिक्कीचा गूळ पण आणलेला आहे. हे बघा, पाव किलो लाडू आणले, कारण की जर झालं नाही मला करणं घाईघाईत तर मग मी हे लाडूच म्हणजे द्यायला वापरेन संक्रांतीच्या दिवशी, आणि त्याच्यानंतर मग करेन घरी खायला लाडू. तर त्यासाठी गूळ पण आणलेले आहे. तीळ आहेत घरी त्यामुळे ते नाही आणले. हे तिळगूळ छोटंसं पॅकेट आणलेलं आहे. त्यानंतर हळदी कुंकू आणलेलं आहे. आणि या सगळ्या पुड्या आहेत बघा, ह्या छोट्या छोट्या अशा.
त्याच्यामध्ये. त्याच्यात काय काय सांगते, लवंग, सुपारी, हळकुंड, विलायची आणि कुंकू असं सगळं आहे याच्यात. ब्रश आणला, माझा ब्रश खराब झाला होता. आणि या सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत. त्याच्यात काय काय सांगते, घेवडा आहे, मटार आहे, हरभरा आहे, हे डहाळे भेटतात ना, काय म्हणतात, घाटी हरभऱ्याची, ती आहे. त्यानंतर ज्वारीचं एक कणीस आहे बघा, हे कणीस 20 रुपयाला दिलेलं आहे एक कणीस. आणि गव्हाचे काय म्हणतात, कोंब्या काय म्हणतात ते, गव्हाचं आहे, हे 10 रुपयाला दिलं आहे, त्याच्यात 5 आहेत. त्यानंतर गाजर आहे, गाजर ते आपल्याला ओसा बनवायला लागतं ना, ओसायचं ते भरायचं ते सुगड्यामध्ये, ते सगळं साहित्य. ऊस आहे हा 10 रुपयाला, 20 रुपयाला आहे मला वाटतं, 10 की 20 रुपयाला मला आठवत नाही. त्यानंतर फुलं आली थोडीशी देवाला संपलेली. आणि मटार आहे ना, मी 1 किलो मटार घेऊन आले होते, पण काय झालं, मी ते सगळे सोलून ठेवले आणि ते सोड्यामध्ये टाकायला आपल्याला असे मटार लागतात ना, म्हणजे अख्ख्या शेंगा लागतात. आणि मी 1 किलो मटार सोलून ठेवलाय. आता ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत ना, घेवडा झालं, मटार, हे सगळं 40 रुपये पाव आहे. इतकं महाग आहे की काय विचारू नका. इतर वेळेस इतकं नसतं, पण आता खूप महाग आहे. तर मी 20-20 रुपयाचे सगळं आणलेलं आहे. आणि या भुईमुगाच्या शेंगा तर 80 रुपये की काही पाव होत्या, नंतर 20 रुपयाच्या 2-4 टाका आपल्या नावाने. नंतर ही चंदन बटव्याची भाजी आहे. आमच्या माहेरी नाही टाकत, पण सासरी माझ्या सासूबाई टाकतात, ते भोगीची भाजी करतात त्याच्यात, म्हणून मग घेऊन आले. तर बघूया का साफ करून ठेवायला लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे खण आणलेले आहेत बघा, सुगड 5 आणले 50 रुपयाला. आणि एक छोटं हे पंतीसारखं असतं ना, दिव्यासारखं, ते आणलेलं आहे. तर हे घेताना आमच्याकडे ह्याला हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर मग जे विकणार आहेत ना त्यांना पण लावायचं. तर बऱ्याच जणी म्हणजे लेडीजच बसलेले असतात हे खण विकण्यासाठी. तर ते झालं. आता उद्या याची पूजा करायची आणि परवा ओसायला न्यायचं. त्यानंतर बांगड्या आणल्या बघा मी. बांगड्या भरत होत्या बऱ्याच बायका तिथेच भरत होत्या, पण मी घेऊन आले. या 60 रुपयाला एक डझन बांगड्या आणल्या. हिरव्या बांगड्या छान वाटतात, म्हणजे आपण इतर वेळेस साडीला मॅचिंग बांगड्या घालतो, पण असं काही सण असेल वटपौर्णिमा आणि संक्रांत, त्याला मला ह्या अशाच बांगड्या खूप छान वाटतात. तर याच्यात माझ्याकडे बेंटेक्सच्या आहे दुसऱ्या गोल्डन, त्या मी मिक्स करून घालणार आहे परवा. त्यानंतर काय आणलंय, आणि मोठ्याच आणल्या थोड्या, म्हणजे काढघाल करायला इझी. आता ज्या परमनंट ठेवतात ना, म्हणजे आई वगैरे कसं करते, बांगड्या भरून घेते, तर त्या घालूनच ठेवतात. तसं तर आपण करणार नाही, त्यामुळे मग काढघाल करायचं. हे मोठी साईज घेऊन आले. आणि हे आणले, चुड्या आणले.
अशा बाटल्या पण होत्या वेगवेगळ्या डिझाईनच्या, पण मी फक्त चुडेच घेऊन आले. तर हे असं तोडून घालतात ना हातामध्ये, तर तसं घालायचं. ते सगळं तिथे ठेवते देवासमोर. अजून ही नेलपेंट पण आणली. घरात आहेत, पण काय होतं ना, बरेच दिवस आपण जर लावले नाही तर नंतर काढलं तर ते कलर सुकलेले असतात. तर म्हणलं घेऊया, 10 रुपयाचं घेऊन आले. मेहंदीचा कोन घेऊन आलेली आहे 10 रुपयाला. तर काढायची मेहंदी बघू, आज काढायचा विचार आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर आरामात काढेल. तर असं सगळं सामान घेऊन आले आणि तुमची पण अशी धावपळ सुरूच असणार आहे. सण म्हटलं की बायकांच्या वाटेला फक्त काम काम असतं, एन्जॉयमेंट पण आहे पण काम पण तितकंच पडतं. आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात कधी कधी त्या विसरायला होतात, म्हणून तुम्हाला जसं सांगितलं लिस्ट करून देते. आणि ऑलमोस्ट त्याच्यातलं सगळेच काम झाले, फक्त माझ्या केसांना मेहंदी लावायची होती, ती लावायची राहिली आहे. ती कुठली मेहंदी लावते दाखवते तुम्हाला. हे बघा, ही मशहूर म्हणून आहे. तर ही इथे भेटत नाही, पुण्यावरून मी आता ताईकडे गेले ना तेव्हा घेऊन आले 2 पॅकेट. ते आता आणलेलं नाहीये, पुण्यावरून आणलेलं आहे मी. तर ही एकदम आपण मेहंदी लावल्यावर कसे एकदम रेड रेड होतात ना असे केस, एकदम मेहंदी लावल्यासारखे वेगळे. तर हे जेव्हा आपण लावतो ना ही मेहंदी, तर त्याला असा बर्गंडी कलर येतो, म्हणजे कलर केल्यानंतर केस कसे दिसतात त्या टाईपचे वाटतात. म्हणून मग मी हीच वापरते आता बरेच वर्ष झाले. जेव्हा पण मी पुण्याला जाते किंवा ताई इकडे येते ना तेव्हा मग ती माझ्यासाठी घेऊन येते. 2 पॅकेट आणले आहेत. मी सतत लावत नाही, असं ओकेजनलीच लावते, काही असेल तर, म्हणजे दिवाळी आहे, आता जसं संक्रांत आहे, वटपौर्णिमा आहे, अशा वेळेसच लावते. सतत दर महिन्याला काहींना लावायची सवय असते ना, तसं मी अजिबात करत नाही. आता काम माझं एक राहिलं अशा लिस्टमधलं, हे मला उद्या करायला लागेल, कारण झालंच नाही. दुपारी करेल म्हटलं पण राहून गेलं. आणि सुट्टी होती ना आज संडे म्हटलं की सगळे घरात असल्यावर काम बाकीचे आपले होतच नाही. तर मेहंदी आता काढेल हातावरती कोणने, पण केसांना लावायचं ते उद्या सकाळी सकाळी लावेन पटकन. तर असं सगळं एकदा सामान घरी आणलं ना मग काही टेन्शन नाही. मग खाली जायचं काम असेल ना तर मला खूप कंटाळा येतो. म्हणजे सगळ्या वस्तू घरात आहे ते काम करायला काही वाटत नाही, पण एखादी याच्यातली वस्तू विसरली आणि ते आता खाली जाऊन घेऊन यायचं आहे तर मग खूप ते टेन्शन वाटतं. विड्याची पानं मी आणली नाहीत कारण सुकून जातील म्हटलं, आणि उद्या एखादी फेरी तर संध्याकाळी होईलच खाली, तेव्हा मग मी घेऊन येईल. त्यामुळे विड्याची पानं तेवढी मला आठवणीने उद्या घेऊन यायची आहे. बाकी सगळं सामान ऑलमोस्ट रेडी आहे. साडीचं सिलेक्शन पण झालेलं आहे, ब्लाऊज पण ट्राय करून बघितला की होतोय की नाही. तुम्ही पण भरपूर बिझी असाल. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. आपण उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.